व्हिडिओ पहा, आयुष्य बदलेल. दोन ग्लास, दोन शब्द आणि धक्का देणारं सत्य. याला आपण I love you बोलूया आणि याला I hate you. I love you, I hate you. आता तुमच्या उघड्या डोळ्यांना या दोन्ही मधला फरक नाही जाणवणार, पण जर या दोन्ही पाण्याचे थेंब मायक्रोस्कोपमध्ये पाहिलं तर त्याचं स्ट्रक्चर पाहून तुम्हाला धक्का बसेल. मसारू इमोटो नावाच्या जापनीज शास्त्रज्ञाने पाण्यावरती प्रयोग केला. पाण्यावरती शब्दांचा, भावनांचा आणि विचारांचा प्रभाव पडतो. आता प्रेमाने या पाण्याचे स्ट्रक्चर सुंदर झाले, पण द्वेषाने या पाण्याची रचना विखुरली. मग थोडा विचार करा की आपलं हे शरीर सत्तर टक्के पाण्याने भरलेलं आहे आणि आपण जर मनात वाईट विचार आणले, कुणाला शिव्या दिल्या, वाईट शब्द उच्चारले, सोशल मीडियावरती वाईट लिहिलं किंवा कुणाबद्दल ईर्ष्या मनात आणली तर त्याचा थेट परिणाम आपल्या शरीरातील पाण्यावरती होतो आणि हेच तुमच्या शरीरातील पाणी तुम्हाला आजार, खूप मोठा आजार देण्यासाठी पुरेसं आहे. आपला माइंड युनिव्हर्स सोबत कसा कनेक्ट आहे हे पण येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी फॉलो करून ठेवा, पॉझिटिव्ह राहा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका.